आपण पाहत आहात Mashal न्यूज. आज आपण टाकीपठार फुलनाथ बाबा यांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे आणि बाबा इथे आजारी कारणामुळे बाबा इथे नाही आहेत, तर आपण जे बाबा आहेत त्यांची माहिती घेऊ घेत आहोत. या बाबा, आपलं नाव काय?
भैरवनाथ गुरु गंगानाथजी.
आज बाबा नाही तिथे, फुलनाथ बाबा नाही तिथे. उद्या बाबा आपले श्रीराम प्रभू एवढ्या वर्षांनी वनवासात होते आणि उद्या ते त्यांच्या स्थानी विराजमान होणार आहेत.
होते.
तर महाराष्ट्राच्या जनतेला आणि हिंदुस्थानच्या जनतेला आपल्या तुमचं काय सांगणार, तर तुमचं मोलाचे दोन शब्द काय असणार?
हा, दोन शब्द म्हणजे मी त्यांच्याबद्दल श्लोक बोलतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आदो राम तपोवनादिगमनं हत्वा मृग कांचनं वदेहरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वालिनिर्धनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद रावण कुंभकर्णनं यथद्दि रामायणम. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि सनातन धर्मामध्ये आज आपल्या आणि राम भगवंताची अयोध्यामध्ये प्रतिष्ठापना होणार आहे. तरी आपण आपण सर्वांनी त्यांची पूजा अर्चा करून दीप ज्योती करावी. सर्वांस आपणास टाकेश्वर मठातर्फे आणि टाकेश्वर देवस्थानातर्फे त्यांची सेवा चालू आहे. कृपया लक्ष असू द्या, तर आपण पण त्यांचा उदो उदो करून हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 रामचंद्र भगवान की जय, सिया राम की जय.
बाबा, उद्या आपले प्रभू रामचंद्र
हा.
उद्या त्यांच्या स्थानी विराजमान होणार आहेत, तर आपली महाराष्ट्राची जनता आणि हिंदुस्थानची जनता उद्या बावीस तारखेला कसं सोनं करायचं हे जरा दोन मिनिट दोन मोलाचे शब्द आपल्या जनतेसाठी तुमचे.
बाबा
आपल्या महाराज आहेत. महाराज, आपलं नाव काय? दर्शननाथ महाराजांच्या जोडीला आपण आहेत.
गुरुकुल.
बाबा, जे उद्या आपले प्रभू रामचंद्र त्यांच्या स्थानी पण विराजमान होणार आहेत. आज एवढे वर्ष त्यांनी वनवास काढला, तर उद्या बावीस तारखेसाठी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि हिंदुस्थानच्या जनतेसाठी तुमचं दोन शब्द मोलाचे काय असणार?
प्रत्येकाने आपापल्या घरी संध्याकाळी दिवे लावायला पाहिजे. सकाळी <clears throat> बारा वाजता काय आरती करायला पाहिजे. साडेबाराच्या दरम्यामध्ये प्रभू रामचंद्र विराजमान होणार आहेत, त्यावेळेत प्रत्येकाने आरती करायला पाहिजे. कोणी पाळणा घालायला पाहिजे. प्रभू रामचंद्रांचा जय जयकार करायला पाहिजे.
धन्यवाद. आपण पाहत होतो मशाल न्यूज.